इंग्रजी वाचता येतं पण त्याचा अर्थ कळत नाही. माझ्या यूट्यूबच्या व्हिडिओच्या खाली बऱ्याच कॉमेंट्स मला अशा दिसतात आणि मला असं वाटलं की ॲक्च्युली हा जेन्युअन प्रॉब्लेम आहे बऱ्याच स्टुडंटचा. म्हणजे 10पैकी 8 स्टुडंटना हा प्रॉब्लेम येत असतो की एखादं वाक्य तर आपण वाचतो आहे पण त्याचा अर्थ लावायचा कसा. तर ही एक पुढची सिरीज आत्ता मी घेऊन आलो आहे. ह्याच्यामध्ये तुम्हाला वाचलेल्याचं मिनिंग कसं लावलं जातं ही याची सिरीज असणार आहे. लिमिटेड व्हिडिओज होतील, 10 ते 15. तुम्हाला रेग्युलरली हे व्हिडिओज बघायचे आहेत आणि जर मला असं वाटलं की या व्हिडिओजना चांगला प्रतिसाद मिळतो आहे तर डेफिनेटली आपण we can continue this series. So simply आज मी काय घेणार आहे, वॉज अँड वर. सो जेव्हा तुम्ही कुठेही कुठल्याही वाक्यामध्ये वॉज अँड वर बघता त्यावेळी तुमच्या डोक्यामध्ये काय असतं, तर मोस्ट ऑफ the स्टुडंटच्या डोक्यात काय असतं की वॉज अँड वरचा मी मराठी अर्थ घेईन होता. हा एक अर्थ आहे. जेव्हा तुम्ही वॉज वरचा एक अर्थ घेता की वॉज वर म्हणजे होता. पण आता हा अर्थ कधी घ्यायचा आणि दुसरे अर्थ कधी घ्यायचा हे पण आपण बघणार आहोत. जनरली तुम्ही कधी सब्जेक्टच्या जोडीला वॉज वर असं लिहिता तर तुम्ही म्हणणार सब्जेक्ट मीन्स कोणीही असेल, तो नाऊन असेल, प्रोनाऊन असेल, कोणाचं नाव असेल किंवा ही, शी, इट असं काही असू शकेल. फॉर सम आपण असं म्हणूया, आपण समजा एखादं सब्जेक्ट घेतला की शी, मी ह्या प्रोनाऊन घेतो आहे शी. आता शीच्या जोडीला वॉज किंवा वर, आता तुम्हाला माहिती आहे की शी सिंग्युलर आहे, सो वॉज येणार. सो सगळा जो मिनिंग आहे ना तो तुम्हाला इथे लावायचा आहे. सो she was, शी म्हणजे ती, वॉज म्हणजे होती, सो ती होती. पण आता हा वॉजचा होतीच मिनिंग का घेतला, कारण जर वॉजच्या पुढे जर तुम्ही एखादा नाऊन किंवा ॲडजेक्टिव्ह बघितलं, आता ॲडजेक्टिव्ह म्हणजे काय, तर जनरली हॅपी, सॅड, एक्सायटेड असं काही तुम्ही म्हटलं ते ॲडजेक्टिव्ह असणार. नाऊन म्हणजे काय, तर एखादं प्रोफेशन सांगितलं असेल, जसं की she was a nurse, she was a doctor, she was a lawyer. So जेव्हा कधी याच्या पुढे नाऊन किंवा ॲडजेक्टिव्ह येईल, समजा आता मी फॉर एक्झाम्पल म्हटलं she was a nurse, तर तुम्हाला ह्या वाक्याचा अर्थ घ्यायचा आहे ती नर्स होती. सो सिम्पली हा होती हा अर्थ तेव्हा घ्यायचा जेव्हा नाऊन आणि ॲडजेक्टिव्ह वॉजच्या पुढे येईल. आता हे पण तुम्हाला माहिती आहे, जेव्हा ही जोडी उलटी असते, जसं की was she, was she a nurse, त्यावेळी तो प्रश्न होतो. नेहमी लक्षात घ्यायचा, म्हणजे विचारणारा तुम्हाला प्रश्न विचारतोय ती नर्स होती का, पण अर्थ होतीच राहतो. आणि समजा या शिवाच्या जोडीला नॉट लागला तर अर्थ फक्त नाही होतो, जसं की ती नर्स नव्हती. पण बेसिकली लक्षात ठेवा, वॉजचा एक अर्थ आपण होता असं घेतोय. बट एवढाच अर्थ असतो का, तर बघा आता पुन्हा subject plus was and were, पण यावेळी मात्र मी इथे नाऊन किंवा ॲडजेक्टिव्ह नाही आहे, तर व्हर्ब घेतोय, कुठलंही व्हर्ब, आणि त्याला तुम्हाला ING लावायचं आहे. जसं की मी पुन्हा सब्जेक्ट शीज घेतोय, आणि शीला मी वॉज वापरलं. ठीक आहे. सो she was. पण त्याच्यानंतर मला एखादं कुठलं तरी क्रियापद घ्यायचं असेल, ठीक आहे, मी असं म्हणूया क्लीन क्रियापद घेतोय. क्लीन म्हणजे काय? साफ करणे, स्वच्छ करणे. आणि त्याला जर मी ING लावलं तर हा शब्द होईल क्लिनिंग. सो आता शी वॉज क्लिनिंगचा अर्थ होईल की ती साफ करत होती. She was cleaning the room. So इथे सुद्धा तुम्ही वॉजचा अर्थ होती असाच घेतला. म्हणजे या दोन केसेसमध्ये तुम्ही त्याचा अर्थ होता असाच घेताय, जेव्हा वॉजच्या पुढे नाऊन किंवा ॲडजेक्टिव्ह असेल किंवा वॉजच्या पुढे तुम्हाला INGवालं क्रियापद दिसलं. आता तिसरी कन्सेप्ट बघा, थोडीशी हटके आहे. सब्जेक्ट प्लस वॉज वर, पुन्हा शी, आपण वेगळं कुठलं तरी ट्राय करूया का? ही घेऊया, चला. ही, ही म्हणजे तो, he was. पण या जोडीच्या पुढे जर तुम्ही आता टू प्लस व्हर्बचं पहिलं फॉर्म यूज करताय, जसं की he was to, he was to, आणि याच्या पुढे तुम्हाला काहीतरी म्हणायचं आहे की पे the fees. तर आत्ता या ठिकाणी वॉजचा अर्थ आपण होता लावू का? तर नाही. आता यावेळी जेव्हा तुम्ही टू पे असं म्हटलंय त्यावेळी मात्र याचा अर्थ तो होता असं होणार नाही, तर त्याला करायचं होतं. He was to pay the fees म्हणजे त्याला फी भरायची होती. म्हणजेच इथे he was टूचा अर्थ तुम्ही ची होती असं केलेलं आहे. एखादी गोष्ट हे कधी येतं, वॉज टू पे वगैरे, वॉज टू गो असं कधी येतं? जेव्हा एखादी गोष्ट तुम्ही अगोदर प्लॅन केली होती भूतकाळामध्ये आणि आता तुम्ही ती गोष्ट तुम्हाला करायची होती, त्यावेळी तुम्ही असं म्हणता शी वॉज टू गो, लक्षात आलं, टू the airport. म्हणजे त्यांनी ठरवलं होतं एअरपोर्टवर जायचं आणि त्यावेळी तिला आता त्यावेळी तेव्हा तिला जायचं होतं. So simply it sound had to. तुम्हाला असं वाटेल की हॅड टू सारखा हा सेन्स येतोय, तर एक्झॅक्टली हॅड टू सारखाच आहे. He had to pay the fees अशाच अर्थी, पण हॅड टू थोडंसं कंपल्सेशन होतं, सक्ती करतो हॅड टू. वॉज टू थोडंसं प्लॅनिंग केलेलं होतं आपण आणि ती गोष्ट तुम्हाला इम्प्लिमेंट करायची होती, अशा अर्थाने तुम्ही म्हणता. लक्षात आलं का? सो हा एक अर्थ लक्षात ठेवा. पण या सगळ्यांमध्ये जनरली थोडाफार वॉजचा अर्थ होताच असा झाला. आता इथे बघा, जेव्हा तुमचा सब्जेक्ट सोडून जेव्हा सुरुवातीला ऑब्जेक्ट येतो, अर्थात ऑब्जेक्ट म्हणजे काय असं तुम्ही काही म्हणू नका, कारण इथला कुठलाही शब्द इथे जरी लिहिला तो सब्जेक्ट आहे का ऑब्जेक्ट आहे ते वाक्यावर ठरतं. ते कसं ठरतं बघा इकडे. मी तुम्हाला समजण्यासाठी याच्यातलाच कुठला तरी सब्जेक्ट घेतोय. समजा मी शी पुन्हा घेतोय.
ठीक आहे. आता शीच्या पुढे जर तुम्ही वॉज वर लिहिताय, शी वॉज, तर इथपर्यंत तुम्हाला अर्थ कळेल की ती होती. पण आता याच्यानंतर जर तुम्ही व्हर्बचं थर्ड फॉर्म यूज करताय, लक्षात घ्या, शी वॉज आणि याच्यापुढे तुम्हाला कुठलंही क्रियापदाचं थर्ड फॉर्म यूज करायचं असेल, आपण काय म्हणूया? शी वॉज शिकवणे. ओके, शिकवण्याचं थर्ड फॉर्म काय? टीचचं थर्ड फॉर्म काय? तुम्ही म्हणा टॉट. तर जेव्हा कधी वॉजच्या पुढे जर तुम्हाला व्हर्बचं थर्ड फॉर्म दिसलं की नेहमी हा जो पहिला शब्द असतो हा नेहमी ऑब्जेक्ट असतो, तो सब्जेक्ट नसतो. आणि अशा वेळी मात्र तुम्हाला अर्थ ह्या वॉजचा बदलावा लागतो. सो सिम्पली तुम्ही लक्षात ठेवायचं आहे, जेव्हा कधी वॉजच्या पुढे तुम्हाला व्हर्बचं थर्ड फॉर्म यूज झालेलं दिसेल त्यावेळी तुम्हाला हा वॉज हा होता असा मिनिंगने न बघता तुम्हाला नेहमी असं बघायचं आहे की शी वॉज टॉट म्हणजे तिला शिकवलं. सो सिम्पली जेव्हा तुम्हाला कधी वॉजच्या पुढे थर्ड फॉर्म कुठल्याही क्रियापदाचा दिसेल, जसं शी वॉज बीटन तर तिला मारलं, शी वॉज कॉल्ड तिला बोलावलं. इथे वॉज म्हणजे होता असा कुठलाही अर्थ नाही. ह्याला पॅसिवाईज फॉर्म म्हणतात. याला काय म्हणतात? पॅसिवाईज. आणि इंग्लिश न्यूजपेपरमध्ये अशी रचना तुम्हाला बऱ्याच वेळा दिसेल. लक्षात आलं का? That order was cancelled, याचा अर्थ काय? ऑर्डर कॅन्सल झाली किंवा केली. लक्षात आलं का? सो सेम तीच गोष्ट आहे जेव्हा ऑब्जेक्टच्या जोडीला, समजा आता एक ऑब्जेक्ट आपण घेऊया ही, अँड हीच्या जोडीला वॉज. पण आता तुम्ही जर वॉजच्या जोडीला कधी बिंग शब्द लागलेला तुम्ही बघितला, he was Bing असं जर तुम्ही बघितलं आणि जर क्रियापदाचं तुम्हाला पुन्हा थर्ड रूप दिसत असेल, समजा टीच आहे आणि त्याचं तुम्हाला थर्ड रूप दिसलं taught. Okay, so he was being taught, ह्याचा अर्थ काय घ्यायचा? सो पुन्हा हा जो क्रियापदाचं तिसरं रूप जेव्हा वॉजच्या जोडीला आलं, समजून जा हे पॅसिव्हचं वाक्य आहे. आणि त्यावेळी तुम्ही अर्थ असाच लावायचा की हा जो आहे ना तो ही क्रिया करत नाही तर त्याच्यावरही क्रिया होत आहे, पण बिंग शब्द तुम्हाला वाक्याचं चालू रूप सांगतं. सो त्याला शिकवत होते, त्याला शिकवत होते. सो सिम्पली आता काय करा माहिती आहे का, एखाद्या क्रियेला वाजला बिंग दिसलं की तुम्ही अशा अर्थाने म्हणा की ही क्रिया जी आहे ती याच्यावर होत होती. ओके, सो आता हे जे आहे ते तुमच्या वहीमध्ये लिहून ठेवा.